कलर्स मराठी ही वाहिनी टी आर पीच्या यादीत तिसऱ्या क्रमांकावरती आहे. कलर्स मराठी वाहिनीवर जेव्हा बिग बॉस सुरू असते तेव्हा कलर्स मराठीची टी आर पी प्रचंड वाढते. मात्र आता कलर्स मराठीवर सध्या बिग बॉस मराठी हा रियालिटी शो सुरू नाही आहे, त्यामुळे या चॅनलची टी आर पी खूप घसरली आहे. कलर्स मराठी वाहिनीवर सध्या फक्त पाचच मालिका सुरू आहेत. त्या मालिकांचे आता टी आर पी रिपोर्ट समोर आले आहेत. चला तर मग जाणून घेऊया कलर्स मराठी वाहिनीच्या मालिकांचे टी आर पी रिपोर्ट. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर नंबर पाचवरती आहे पिंगा ग पोरी पिंगा ही मालिका झिरो पॉईंट सहाच्या रेटिंगसह. तर नंबर चारवरती आहे अशोक मामा ही मालिका झिरो पॉईंट सहाच्या रेटिंगसह. तर नंबर तीनवरती आहे इंद्रायणी ही मालिका झिरो पॉईंट सातच्या रेटिंगसह. तर नंबर दोनवरती आहे आई तुळजाभवानी झिरो पॉईंट नऊच्या रेटिंगसह. तर कलर्स मराठी वाहिनीची नंबर वन मालिका बनली आहे जय जय स्वामी समर्थ. या मालिकेने एक पॉईंट झिरोचा रेटिंग मिळवला आहे. तर ह्या होत्या कलर्स मराठी वाहिनीच्या टॉप फाईव्ह मालिकांचे टी आर पी रिपोर्ट. या पाच मालिकांपैकी तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आता येणाऱ्या दिवसात कलर्स मराठी वाहिनीच्या टी आर पीमध्ये वाढ होणार की नाही हे पाहणे रंजक ठरणार आहे. मात्र बिग बॉस मराठी आल्यानंतर कलर्स मराठी वाहिनीच्या टी आर पीमध्ये नक्कीच वाढ होईल. तोपर्यंत कलर्स मराठी वाहिनीच्या आणि मालिकांचा टी आर पी आलेख नेहमी घसरताच राहणार. यावरती काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.